आणि गेल्या 10-15 वर्षापासून त्या कृती समितीमध्ये काम करतो. नागपूर विभागाचं सचिवपद माझ्याकडे आहे. 1997 पासून या शिक्षण क्षेत्रामध्ये 100% अनुदानित शाळेत काम करतो. परंतु जेव्हा नागपूर विभागातील बरेचसे शिक्षक जे विनावेतन माझ्या एवढंच काम करायचे, जसं मी शाळेचं अध्यापनाचं काम करतो, त्याचप्रमाणे जेव्हा मी माझ्या विभागातील जे विनाअनुदान तत्वावर शिक्षक आहे तेव्हा त्यांचं दुःख पाहिलं की जो शिक्षक माझ्या एवढंच काम करतो, मला 100% पगार मिळतो, पण माझ्या एवढंच काम करणाऱ्या दुसऱ्या माझ्या शिक्षकाला दमडीही मिळत नव्हती. आणि जेव्हा मी हे दुःख जाणलं तेव्हापासून आदरणीय जगदाळे सरांच्या नेतृत्वामध्ये आपल्या कृती समितीमध्ये काम करायला लागलो. मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून आपल्या मराठी माध्यमांच्या शाळांची अवस्था पाहता आपल्या मराठी माध्यमांच्या शाळा वाचल्या पाहिजे याच्याकरता धडपड करणारा हा एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून इथे बसलेले सर्व मराठी माध्यमांचे शिक्षक आहे असे मी समजतो. त्यामुळं काही बोलण्यापूर्वी सर्वांनी फक्त मराठी शाळा म्हणायचं आहे माझ्यानंतर. त्यानंतर जे काही मला बोलायचं आहे बोलणार आहे, पण आधी सर्वांनी फक्त म्हणायचं आहे मराठी शाळा. जोरात. आपली शाळा आपली शाळा माझी शाळा तुमची शाळा हक्काची शाळा गोरगरिबांची शाळा लाडकी शाळा माझी शाळा आपली शाळा हक्काची शाळा गोरगरिबांची शाळा लाडक्या बहिणीची लाडकी शाळा माझी शाळा धन्यवाद.
मराठी शाळा, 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 मराठी शाळा.
तर ज्या संघटनेमध्ये मी जुळलेलो आहो त्या संघटनेला माय मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून गेल्या 15 वर्षापासून ही जी कृती समिती आहे त्या कृती समितीला माय मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि या कृती समितीला बाप माणूस म्हणजे खंडेराव जगदाळे सर. अशा माय आणि बापाने जन्माला घातलेल्या काही संघटना निर्माण झाल्या आणि मायबापाला एकटं सोडून भलतीकडेच आपले उद्योग सुरू केलेले आहे. मी कोणावरही नाव बोट ठेवत नाही, पण जी मातृ संघटना आहे, ज्या संघटनेमुळे आपण इथपर्यंत पोहोचलो, 60% पोहोचलो, त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून वर्ध्यावरून मी, माझे मित्र अमित प्रसाद आणि माझे मित्र सारंग परिमल हे तिघही या ठिकाणी आपल्या भेटीकरता आणि जगदीश सरांच्या भेटीकरता या ठिकाणी आलो आहोत. आपला विषय फार छोटा आहे असं वाटत आपल्याला. जेव्हा 2015 मध्ये सेवाग्राम ते नागपूर दिंडी आपण काढली आणि नागपूरच्या एलआयसी चौकामध्ये आपल्यापैकी बरेच शिक्षक मंडळी त्या ठिकाणी आपण 3 दिवस सातत्याने रस्ता ब्लॉक करून आपली जी मागणी आहे 20%ची, तत्कालीन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांना आपण बाध्य करून 20%ची मागणी आपण आपल्या पदरी पाडून घेतली. वाटलं होतं की सातत्याने 5व्या वर्षी 100% पगार मिळेल, 2020-21 मध्ये आपल्याला 100% आपल्या पदरी पडेल, पण दुर्दैवाने असं होऊ शकलं नाही. कारण जेव्हा आपल्या पोटामध्ये अन्न जात नव्हतं, एकही खडकू दमडीही आपल्याला पगार मिळत नव्हता, तेव्हा आपण एक संघपणे लढत होतो. जसे आपल्या पोटामध्ये 20%ची भाकरी जायला लागली, आपले तुकडे पाडण्याचं काम या शासनकर्त्यांनी केलं आणि तेवढेच दोषी आपण पण आहोत की आपण आपले तुकडे पडू दिले. तुकडे पाडणारे राजकारण करणारे राजकारण करणारच आहे, पण राजकीय लोकांना शह देण्याचं काम हे शिक्षकांचं आहे. आपली संघटना शिक्षक कर्मचाऱ्यांची आहे. शासनकर्त्यांना वटणीवर आणण्याचं काम आपण शिक्षकांचं आहोत, कारण की आपण शिक्षक हे समाज निर्माते आहोत, दिशादर्शक आहोत. जर आपण स्वतःला दिशादर्शक समाज निर्माते म्हणून घेतो तर आपली जबाबदारी आहे की जर एखादा व्यक्ती चुकीच्या मार्गाने आपल्यामध्ये फूट पाडण्याचं काम करत असेल तर आपण त्याची ती कृती हाणून पाडली पाहिजे. पण आपणही जेव्हा 20% आपल्याला वेतन सुरू झालं, आपल्यातले काही मंडळी भडकटली. ही वस्तुस्थिती आम्ही रोज पाहतो आणि मी परखड बोलणारा कार्यकर्ता आहे. माझ्या बोलण्याचं कोणाला वाईट वाटत असेल मी पर्वा करत नाही. कारण शिक्षण क्षेत्रात ती घाण स्वच्छ करण्याचं काम कोणी करेल तर आपणच करू. कोणी बाहेरून येणारा व्यक्ती इथं आपली गंदगी साफ करणार नाही. आणि म्हणून आपल्याला ह्या शाळा टिकवायच्या असेल तर आपली प्रामाणिकपणा जी आहे ती सुद्धा आपल्याला कायम ठेवण्याची गरज आहे.